श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे घेवड्याच्या डाळीची आमटी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी घेवड्याची डाळ घेतली. ही डाळ कशी करायची हे याचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आठवतं का लहानपणी रविवारची सुट्टी म्हटलं की घेवड्याची आमटी आणि इंद्रायणीचा वाफाळता भात. चला तर मग परत एकदा आपण लहानपणात जाऊया. आता यासाठी मी इथे डाळ घेतली अर्धी वाटी, स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतली जेणेकरून काळी टरफलं बऱ्यापैकी निघून जातील. आणि आता मी कुकरच्या भांड्यात ही पूर्ण डाळ घालून घेतली आहे. आपल्याला एक 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्यात, अशी मौसूद शिजवून घ्यायची आपल्याला डाळ, जेणेकरून छान घोटली जाईल, एकजीव होईल. आता बघा इथे तुम्हाला स्मॅशरनी घोटून घ्यायची असेल तरी घेऊ शकता. माझी डाळ एकदम परफेक्ट शिजली आहे, त्याच्यामुळे माझी पळीने फक्त हलवल्यामुळे तिचं एकदम छान कन्सिस्टन्सी आली आहे, एकदम छान घोटली गेली आहे. आता मी याच्यामध्येच सगळे मसाले घालून घेणार आहे. याच्यामध्ये मसाले जास्त घालायचेच नाही आहेत आपल्याला. मीठ घालायचं आहे चवीपुरतं, हळद घालायची आहे आणि याच्यामध्ये एक ट्रिक म्हणजे मी हे जे लाल तिखट आहे ह्या डाळीच्या या मिश्रणातच घालणार आहे, फोडणीला लाल तिखट घालणार नाही. यामुळे या आमटीला एकदम भन्नाट चव येते. तुम्ही अशा पद्धतीने आमटी नक्की करून बघा. आता इथे मी एका पातेल्यात तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यात मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. आमटीसाठी या लसूण थोडा जास्त लागतो. तुम्ही पाहू शकता मी इथे लसूण घालून घेतला आहे आणि आपल्याला कढीपत्त्याची पानं याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. फोडणी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे अशा पद्धतीने की लसणाचा रंग बदलायला पाहिजे. बघा आता तुम्ही इथे बघू शकता आपला लसूण किती छान गोल्डन ब्राऊन रंगाचा झाला आहे. आता हे मिश्रण आपल्याला त्या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपली घेवड्याच्या आमटीला आपण फोडणी दिली आहे. आता इथे थोडी जास्त घट्ट दिसते, तुम्हाला जशी हवी तशी कन्सिस्टन्सी तुम्ही या आमटीची ठेवू शकता. तुम्ही बघू शकता मला ही अशा पद्धतीनं एवढी घट्ट आवडते, तर मी याची कन्सिस्टन्सी अशी ठेवणार आहे. आता छान आपल्या आमटीला आपल्याला उकळून द्यायचे. बघा कशी रटारट आपली आमटी उकळती आहे इथे. अशा पद्धतीनं छान फुल गॅस करून मी आमटी उकळवून घेतली आहे आणि यानंतर आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून याला 2 ते 3 मिनटं छान उकळू द्यायचे. आता याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला आणि आपली आमटी एक 2 ते 3 मिनटं छान उकळू द्यायचे. झाली आपली घेवड्याची या डाळीची आमटी खाण्यासाठी तयार. इंद्रायणीच्या भाताबरोबर टाकून मस्त खा. आवडली असेल रेसिपी तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा.